या मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीच्या पोटनिवडणुकीमध्ये उभे असणारे उमेदवार प्राध्यापक बिराप्पा मोठे यांच्या सभेसाठी आपण उपस्थित आहोत. खर तर पंढरपूर हे गाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध आहे. इथं विठ्ठलाचं दर्शन आहे, अनेक वेगवेगळे देव आहेत, परंतु गेली 2 वर्षापासून हे पंढरपूर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक वाजता आणि गाजतंय ती काय ते लोकसभेच्या निवडणुकीत. मित्रांनो, गेली 3 दिवसापासून मी या मतदारसंघामध्ये फिरतोय. हा मतदारसंघ ठराविक लोकांनी एकत्र येऊन गेली 27-70 वर्ष घराचं आणि नात्यागोत्याचं राजकारण करून कुठून तरी वाड्यावर वस्तीवर आदेश द्यायचा आणि माणूस निवडून आणायचा, असा हा मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे. गेली 3 दिवसापासून मतदारसंघामध्ये फिरतोय. इथल्या वाड्यापाशी जातोय, कारखान्यापाशी जातोय, इथल्या मर्यादापाशी जातोय, कोराड्यापाशी जातोय, इथल्या डवरी गोसापाशी जातोय. पर्याय भाषा येत असल्यामुळे त्यांच्याबरोबर चर्चा करतो आणि सांगतो, 27 वर्ष 70 वर्ष ह्या मतदारसंघामधल्या पुढाऱ्यांनी, वाड्यावरच्या पुढारीने आम्हाला तर फसवलंय. लोकसभेपासून आणि ठरवलंय की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सांगतील तोच उमेदवार मतदार करणार. साहेब, मी डवरी गोसाव्याच्या वस्तीवरती गेलतो खुपसुंगीला, मी खव्याला गेलतो आणि ज्यावेळेस खव्याला आणि खुपसुंगीला गेलो त्यावेळेस तिथल्या नाथपंथी डवरी गोसा समाजाच्या बायांनी आणि माणसांनी डोळ्यामध्ये अश्रू आणून सांगितलं, अरे जोपर्यंत बाळासाहेब आमच्या वस्तीला भेट देत नव्हते, आमच्या 5 माणसं साखरीच्या हत्याकांडामध्ये गेले, ग्रामपंचायतमध्ये कोरडून मारले. पण या तालुक्यात आणि जिल्ह्यात जो जे कुणी पुढारी असेल, मग तो राष्ट्रवादीचा असेल, सेनेचा असेल, भाजपचा असेल, एकही माईचा लाल बोलला नाही. सगळ्यांनी गोधाड्यामध्ये तोंड घातले होते, पण एकच माणूस बोलला. ताई म्हणले सुपरस्टार. ताई निवळ A1 superstar नाहीये, तर भारतातले सगळे सुपरस्टार एका बाजूला आहे आणि एकच सुपरस्टार आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. ज्यावेळेस डवरी गोसाळाच्या वस्तीला भेट दिली आहे, त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा हादरा फुटला आणि बाळासाहेब सांगन त्याच फायदा करायला लागलं. एका झटक्यामध्ये बाळासाहेबांनी त्या लोकांना मदत मिळवून दिली. म्हणून इथल्या पूर्ण मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघामधल्या अनिल भाऊ, इथल्या उरापाला सांगितलं वड्ड्यांनी, आता मतदान तर नाहीये, पण मगात भेटून नेतो चपलेचा मार देणार म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं आता इथल्या भटक्यांनी ठरवलंय की बिराप्पाजी, तुमचं लय भाऊ वाढत आहे, लय मार्केट आलंय जोरात तुम्हाला, फक्त चिटकून राहा, तुम्ही काळजी करू नका. दोन पुढे न्यायचं, दोन वतनदार व्हायचं. साहेब सांगणारच आहेत, कोणाला जरी मतदान केलं तर सरकार 3 महिन्यात पडणारच आहे. कोणाला मतदान केलं तर सरकार 3 महिन्यात पडणार आहे. आपल्या उमेदवाराला मतदान केल्यानंतर आपलाच उमेदवार निवडून येणार आहे. त्या ठिकाणी दोन बळबळ्या माणसांची लढाई आहे, वतनदाराची लढाई आहे, पैशावाल्याची लढाई आहे. इकडे कारखानदारीकडे पैसा आहे, अब्जामध्ये पैसा आहे. एकाही पुढाऱ्यांनी रोजगार हमीच्या कामावर जाऊन पैसे कमवले नाही. इथल्या गोरगरिबाचे मुंडके पिरगाळून शासनाला फसवून पैसे कमवलेले आहेत. आणि त्या दोघांच्या फाईटमध्ये मास्तर उभा आहे फक्त आमचं. हे गरीबाचं लेकरू आहे, एक भटक्याचं लेकरू आहे. ज्या धनगराने सत्तेला बसवलं, काय आमदार केलं, काय खासदार केलं, ते भटक्याचं हटकराचं लेकरू आहे. मित्रांनो, कडेवर घ्या आणि एक गरीब कष्टकऱ्याचा पोरगा आहे. साहेब, काही पुढारी फिरतायत. तुम्ही यायचं म्हणलं की बरेच जण गोळा जाऊन बसले. मी म्हणलं काय भानगड आहे? एक जण इंजेक्शन घेतोय, इकडे इंजेक्शन घेतोय, इकडे इंजेक्शन घेतोय. मी म्हणलं काय भानगड आहे? ती म्हणले काय नकोय बाबांनो, साहेब आल्यानंतर आमचं सगळं पोताडा आताड बाहेर येईल. त्यामुळे मित्रांनो, इथे दलाल फरार झालेले आहेत. जसं वंचिताला फसवणारे माणसं आहेत. गेली 70 वर्ष भटक्याची दिंड काढली, 70 वर्ष भटक्याचा चेहरा दाखवून पैसे कमवला, दलाली केली. आणि इथल्या पुढं 42 भटक्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये वडार आहे, कोलाटी आहे, तिरमानी आहे, मर्यावाला आहे, मसनजुगी आहे, सापड आहे, लमाण आहे. आता फक्त एकच नेता, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. त्यांच्यासोबत आयुष्य काढायचं आहे. 35 गावामध्ये प्रत्येक जातीचे माणसं विचार करतात. मी खूपसून गेला मर्यावाल्यापाशी गेलो साहेब. काय अवस्था आहे त्या मर्यावाल्याची? कुत्र बी तिथंच खातय, डुकार बी तिथंच खातय, इकडून घुसलं की तिकडं निघतंय. मी म्हणलं काय भानगड आहे? ये मान्ना घरकुल लेत ना देवार्तन लेत हे बघा घरकुल लेत. ये आमदार भालके आमदार उरापाल आमदार ते देवार्तन लेत मगा टोपा बिले हा साऱ्या बिले टोपले बिले ये मी वगाट पेट्टन नेतो. ही भाषा त्यांच्या बोलल्यानंतर त्यांची वाची होणार आहे. कोणी त्यांचा वाचा आहे, काळाचा माणूस आला आहे. मी म्हणलं मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सेवक आहे. मित्रांनो, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी तयारी लागा. हे 3 दिवस शिल्लक आहेत. ह्या 3 दिवसामध्ये कारखानदार झोपवायचा आहे, पैशावाला झोपवायचा आहे. यासाठी सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून एकत्र या आणि मास्तरला निवडून द्या. एकदा का मास्तर तिथे गेलं की साहेब लय पैसा खाल्लाय, कुलप लावायचं बरं घरात त्यांच्या. एवढी त्या ठिकाणी भूमिका मांडतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो आणि जाता जाता एक घोषणा देतो. मला घोषणा द्यायचं लय नाद आहे. कुणाचा किती आवाज येते बघा नक्की. हा बरोबर ना? जोरात. मला बरेच मग भक्ती निवास मध्ये दिसले असे तोडलं पण चांगलं. मी म्हणलं काय भानगड? ते म्हणले साहेब बसले आतमध्ये. वंचित बहुजन आघाडीचा हात वर करला का? एकदा होऊन जाऊ द्या. काय होत दोन्ही केलं तरी चालतंय. वंचित बहुजन आघाडीचा अजून जोर लावा ना थोडा. हा? वंचित बहुजन आघाडीचा. धन्यवाद. आपली कुंक बसी लक्षात ठेवायचं.